मित्रांनो, तर सगळ्यात पहिलं good morning, welcome to my channel. सकाळ सकाळ आज मी ब्लॉग घेतो आहे. आंघोळ वगैरे केली, जरा म्हणलं ब्लॉग घ्यावं, कारण विषय तसं झालेला आहे बरं का. मला हा ब्लॉग घ्यायचा नव्हता, पण कितीतरी लोकांबरं असं घडत असेल, हा उद्देश आहे या ब्लॉगचा बरं का. त्यामुळं हा ब्लॉग मी घेतो आहे. तर चला स्टार्ट करतो मी. तर विषय काय झालेला माहिती आहे, मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं Flipkart ग्रोसरीमध्ये मी जॉबला होतो बरोबर. तिथं आपल्याला 2 महिने झाले होते, म्हणजे दुसरा महिना पण फुल नव्हता भरला, त्यातले काहीतरी 21 का 22 दिवस भरले होते. बरं, तर शॉर्ट असं झाला, दुसऱ्या महिन्याचा आपल्याला पगार भेटला नाही. त्याच्याबरोबर शिव्या गाळ्या झाल्या माझे पहिल्या पगार काढण्यासाठी. पण त्याच्यामुळे मी काय केलं, पहिल्या पगारासाठी मी का भांडणं केली ते, जिथं माझे 30 दिवस भरले होते ना, तिथं त्यांनी फक्त 15 दिवस लावले होते. त्यामुळे मी भांडणं करून पूर्ण पगार घेतला होता. मला तो पूर्ण पगार आला पण होता. आणि तो पगार झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आहे ना, मला नाही का तू रिझाईन टाकलं तरी चालेल असं बोललं मला बरं का. आणि मी त्याच्या आधी त्यांच्या मागं लागलो होतो मला रिझाईन टाकायचं आहे म्हणून, आणि त्यावेळेस ते म्हणले नको नको. आणि त्यानंतर त्यांना शिव्या दिल्या ना, म्हणजे त्यांना नाही का कुठेतरी टोचलं. आणि डायरेक्ट पगार झाल्यानंतर मला म्हणलं तू नाही आला तरी चालेल, म्हणलं ठीक आहे चल. हां, तेवढं झाल्यानंतर म्हणलं मग या महिन्यातलं दुसऱ्या महिन्यातले जेवढे दिवस भरले आणि त्याचा पगार कधी येणार म्हणलं. मला म्हणला हा येईल, ह्या 28ला येईल म्हणला बरं का. म्हणलं असं मधून बघ आता काम सोडतोय तू, तू म्हणला म्हणून सोडतो म्हणलं. पगाराचं म्हणलं काय विषय, म्हणलं पगार होईल तुझा. बरं ठीक आहे म्हणलं, पगार होणार तर काय विषय नाही म्हणलं, सोडतो म्हणलं आता काय लगेच सोडतो. लगेच तिथनं आउट केलं मी. आणि आज तारीख किती आहे माहिती आहे का, 31 तारीख आहे. आणि मला सांगितले ते 28ला. ते दोघं जण होते, मॅडम आणि सर. तर दोघांनी शाळा काय केली माहिती आहे का मिळून, त्यांनी नंबर ब्लॅकलिस्टला टाकला ना आमचं, कुठून त्यांना कॉन्टॅक्ट करता येणार. आणि दुसऱ्या फोनवरनं लावलं ना, आवाज ऐकून डायरेक्ट कट करत होते. मग त्यामुळे आम्ही काय केलं, म्हणलं सोपं सोपं डायरेक्ट कंप्लेंट देऊ, 102 करून टाकू म्हणलं. जरी कंप्लेंट देऊन सुद्धा पोलिसांनी काय ॲक्शन नाही घेतली तर मग आपण आपल्या पद्धतीने ॲक्शन घेऊ. मग पोलिसांनी ॲक्शन नसती नाही घेतली मित्रांनो, तर मी डायरेक्ट खरं सांगतो, डायरेक्ट त्याला नाही ह्या जगात मी आउटच करणार होतो, कारण मला चुकीच्या गोष्टी अजिबात आवडत नाही. आपण कधी कोणावर चुकीचं वागत नाही. तर काल मी गेलो होतो पोलीस स्टेशनला, कंप्लेंट वगैरे दिली. त्यानंतर त्या पोलिसांनी PSIने डायरेक्ट त्या सराला फोन लावला, म्हणले पगार का देत नाही तुम्ही. तो काय म्हणतोय माहिती आहे का, <laughs> डायरेक्ट तो म्हणला की ही पोरं खोटं बोलतात, ते सगळा पगार क्लिअर केलेला आहे यांचा. आम्ही काय येड लागलं आहे का, आम्हाला कुत्रं चावलं आहे, आम्ही मोकार असं पोलीस स्टेशनमध्ये जायला. तर मग पोलीस काय म्हणला माहिती आहे का त्याला, म्हणलं ठीक आहे असं आहे का, मग तुम्ही जिथे आहेत ना तिथून तुम्ही इथं चौकीला या मला फुरसुंगीच्या. नाही नाही मी बीमार हो ऐसा हो वैसा हो. अरे मॉमडी आहे, एवढी कारणं देतो बायांच्यावर. पोलीस मॅडम काय म्हणले माहिती आहे का, मग ठीक आहे आम्ही सरकारी गाडी पाठवतो, तुम्ही आजारी आहेत ना, मग सरकारी गाडी पाठवतो तुम्ही त्याच्यामध्ये या. नाही नाही तो भी मैं नहीं आ सकता ऐसा वैसा. बरं घेऊन जाणार आहे बँकेतनं स्टेटमेंट. कालच घ्यायचं होतं, पण काल लय उशीर झाला होता, दुपारी 2 वाजले होते मला, त्यामुळे गेलो नाही. तर आज मी आहे ना सकाळी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली, म्हणलं ब्लॉग पण घ्यावा म्हणलं नाही का. कोणाबरोबर घडत असेल मित्रांनो तर तुम्ही आहे ना पहिलं पद्धतशीर वागत जावा, लिगली सगळ्यात पहिले कंप्लेंट द्यायची. जर पोलिसांनी ॲक्शन नाही घेतली तर आपण आपल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करू शकतो आणि आपण नंतर पोलीस आले बोलू पण शकतो की आम्ही कंप्लेंट दिली तरी पण तुम्ही काय ॲक्शन घेतली नाही, त्यामुळे आम्ही केले. कळलं का? तर चला आता जरा नाश्ता वगैरे मी करून घेतो आणि त्यानंतर मग 10 वाजता बँक उघडते, 10 साडेदहाला युनियन बँकेत जायचं आहे मला. आणि त्याच्यानंतर मग तिथून डायरेक्ट चौकीला जायचं, तिथून स्टेटमेंट वगैरे द्यायचे पोलीस स्टेशनमध्ये मॅडमला. आणि त्यानंतर बघूयात काय होतं काय नाही. तर पोलीस स्टेशनमध्ये शूट करता येत नाही बरं का, मी काय ते अपडेट तुम्हाला सांगेल. तर आता गाडी बघितली ना तुम्ही, तर ती रोहितची गाडी आहे. तर त्याची गाडी घेऊन मी आता जाणार आहे हडपसरमध्ये. पहिलं माझं हे काम आहे, मग त्यानंतर बँकेत जाणार आहे, स्टेटमेंट आणाय. सुटे बाहेर कायला आले तू? बघितलं ना कशी कोड्या करते त्यांना, ते इथं बसले तरी त्यांच्या घरी येते मुद्दाम भांडणं करा. ए उंदीर चल घरात, चल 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 चल. तर आता काय करतो माहिती आहे का, रोहित वरती झोपलेला आहे दुसऱ्या मजल्यावर, त्याकडे जाऊन चावी घेऊन येतो गाडीची. स्वीटी बघत होती, स्वीटी ये ना नाव घेऊन तर लगेच हाजीर, लगेच वरती. खरंच 220 पल्सर लय आवडते वर्ग चालवायला. त्याची चावी आणलेली. आता मी जाणार आहे इथून डायरेक्ट हडपसरला. पहिलं हडपसरचं काम घेतो करून. काय घेऊ आता हिला मगरपट्ट्याला घेऊन आलेलो आहे मित्रांनो, जरा काम होतं त्यामुळं आलो होतं. पण गाडी खरंच लय स्मूथ आहे चालायला आणि पायाला पण एकदम. 10 वाजता आपल्याला जायचं होतं बँकेत, तर कॅन्सल केलेलं आहे. कारण का माहिती आहे का, स्टेटमेंटच घ्यायला जायचं आहे ना बँकेत फक्त. तर मोबाईलवरनं पण काढता येते, तर मोबाईलवरनं स्टेटमेंट काढणार आहे. कारण ॲपचा पण माझा थोडा इश्यू झालेला आहे, कारण मध्ये मी मोबाईल माझा फॉर्मॅट मारला होता, त्याच्यामुळे ते परत ॲप ओपन करायला प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. 11:30 1 वाजता ते ॲप चालत नाही, त्याचा इश्यू सॉल्व्ह होणार आहे 1 वाजेपर्यंत. आणि तो सॉल्व्ह झाला की मग बघू स्टेटमेंट निघते का नाही. काय अर्थ नाही आहे बँकेत, नाही झालं की मग बँकेत जावंच लागणार आपल्याला लगेच.
तुझ्या बरं सोडली मदत कराय.
तुम्ही येऊ खटा करून ठेवलं, तुम्ही काढती ती.
एवढंच झालं वय आत्ताशी. मी म्हणलं आतापर्यंत झालं असेल सगळं.
मी कधी काढले गवत रान.
एवढं कसं आई ढिल्ला असून चालन. लाली, काळी, पांढऱ्या, ही स्वीटी, टॉम घरात किती झाले क्वांटिटी करा बरं, आम्हाला सांगा कमेंटमध्ये. समोर आता ब्लॉग घेतलेलाच नाही सकाळी आणि स्टेटमेंट मी काढून आणलेले. चौकीला दाखवलं तर चौकीवाल्यांनी पण आता सध्याला पलटी खाल्ली. चौकीवाले म्हणले आम्ही हे काम करत नाही, तुम्हाला शिवाजीनगरला जावं लागेल, कारण तिथं कामगार युक्तालय आहे, तिथं तुम्हाला अर्ज करून द्यावा लागेल, त्यानंतर तुमचं सॅलरी भेटेल म्हणले. तर बघूयात आता, कारण मित्रांनो तशी अमाऊंट जास्त आहे, त्यामुळं एवढी धावपळ करावं लागायला लागलेली आहे. हे असं माझ्या आयुष्यात पहिलंच काम आलेलं आहे की एवढ्या गोष्टी करावं लागायला लागल्या फक्त सॅलरी भेटण्यासाठी. ते पण काम केलेलं असं पण नाही फुकटची. तर आता बघूया, संध्याकाळी मी मित्राला सांगितलं मला अर्ज करून दे, कारण त्याच्या ओळखीचा आहे एक जण तिथे शिवाजीनगर मारला, मग तिथं दिलं की अर्ज उद्या जाणार आहे शिवाजीनगरला, तिकडे जाऊन अर्ज द्यावा लागेल. मग त्यानंतर प्रोसेस आहे, बघूयात <clears throat> मला सॅलरी भेटते का नाही. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पार्ट 2मध्ये. तर चला मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा आणि शेअर करा जास्तीत जास्त.